महाराष्ट्रासाठी आजचा असणारा काळ हा काही चांगला नाही. असणाऱ्या होणाऱ्या दंगली, होणारे अत्याचार, उस्मानाबादमध्ये भूम तालुक्यात एका पारधी समाजाच्या बाईवर होमगार्ड आणि पोलिसांना अत्याचार केला. याच्यापेक्षा वाईट परिस्थिती या राज्यात काय असेल? भाजपचा आमदार गोळीबार करतो पोलीस स्टेशनमध्ये. हे चित्र राजकीय किंवा हे चित्र महाराष्ट्रासाठी चांगलं नाही, कारण की या महाराष्ट्राचा बिहार बनत चालला. म्हणून येणाऱ्या लोकसभेत भाजपच्या विरोधात बोलणारा, मोदीच्या विरोधात बोलणारा एकमेव नेता ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. नाही तर सगळं मोदीनं पाहिलं की सगळे खाली बसले, चुप. मोदीनं म्हटलं चुप चुप सगळं. आज आपल्याला असं कणखर नेतृत्व जर आपल्या लोकसभा मतदारसंघातून पाठवण्यासाठी आपल्याला जर चान्स मिळत असेल तर ते आपण सर्वानुमते ताकदीनं विजयी करून पाठवावं, जेणेकरून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तमाम जनतेला, या भारतातल्या तमाम जनतेला न्याय देण्याची भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करतील हे आम्हाला माहित आहे. म्हणून तुम्हाला पुन्हा विनंती करतो की येणाऱ्या अकोला लोकसभेच्या निवडणुकीत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना प्रचंड मतांनी निवडून द्या, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. थांब.